नमस्कार मंडळी, चला तर आज आपण जाणार आहोत ठाण्यातील बालकुमपाडा येथील पिरामल वैकुंठ इस्कॉन टेम्पलमध्ये, जिथे राधाकृष्णाचं खूप सुंदर असं मंदिर आहे. पिरामल वैकुंठ येथे गेल्यानंतर गेट नंबर दोनच्या अगदी पुढे दोन मिनिटावरच हा गेट आहे, जिथून आपल्याला मंदिरात आत जाण्यासाठी एंट्री आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि मंदिराच्या सभोवताली गार्डनसुद्धा खूप छान आहे. आणि हे मंदिर आत्ताच मार्चमध्ये भाविकांसाठी दर्शनासाठी खुलं झालेलं आहे. आत्ताच हे मंदिर सुरू झाल्यामुळे इथे भाविकांची तुम्हाला थोडीफार गर्दी, सुट्टीच्या वाराप्रमाणे इथे गर्दी भेटेल. आता हे बघा, मी इथे आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि इथे आपण हे आरतीचं ताट घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला फळं, पुस्तक आणि एक दिवा आणि थोडी फुलं मिळतात. आणि या ताटामध्ये आपल्याला आपल्या नावाची चिठ्ठी बनवायची आहे, असं आपल्याला इथे आहे. तर मंदिरामध्ये आत आपल्याला जाण्यासाठी थोड्या पायऱ्या चढून आपल्याला वरती चढायचं आहे. ज्यांना पायऱ्या चढता येणार नाही त्यांच्यासाठी इथे लिफ्टची सुद्धा सुविधा केलेली आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला ही लिफ्ट आहे, तिथून आपल्याला मंदिरात आतमध्ये येता येईल. आता आम्ही ज्या दिवशी इथे मंदिरात गेलो त्या दिवशी एकादशी होती आणि शनिवारसुद्धा होता, त्यामुळे मंदिरात थोडी गर्दी होती. आता थोड्या लाईनीत उभं राहिल्यानंतर आम्हाला राधाकृष्णाचं खूप सुंदर असं इथे दर्शन झालेलं आहे. खूप समाधान इथे वाटतं राधाकृष्णाचं दर्शन झाल्यानंतर, मनाला खूप प्रसन्न वाटतं. आणि जे आपण आरतीचं ताट आणलेलं आहे ते इथे देवाला नैवेद्य दाखवला जातो आणि आपल्या नावाची चिठ्ठीसुद्धा देवाला दाखवली जाते. आणि हे बघा, इथे समोर सभामंडप आहे, खूप मोठं सभामंडप आहे आणि वयस्कर लोकांना बसण्यासाठी इथे खुर्च्यासुद्धा ठेवलेल्या आहेत. आणि या सभामंडपामध्ये नेहमी कीर्तन वगैरे भजन चालू असतात. खूप ऐकायला खूप छान वाटतं इथे हे भजन. आणि हे बघा, गर्दी आहे, दर्शन पण आम्हाला खूप छान झालेलं आहे. आणि इथे बसायला सुद्धा सभामंडपामध्ये आपण बसू शकतो दर्शन झाल्यानंतर. आणि हे बघा, मंदिराच्या गाभाऱ्याच्या वरती सुद्धा छान असं नक्षीकाम केलेलं, कोरीव काम केलेलं आहे. आणि संपूर्ण मंदिराच्या भिंतीवर इथे रामायण, महाभारत, विष्णूचे सगळे अवतार आणि कृष्णलीलाचे सगळे इथे असे कोरीव काम केलेले आहे. तिथे खूप दिसायला सुंदर, एकदम बारीक असं हे नक्षीकाम केलेलं आहे, खूपच छान वाटतं. हे बघा, आता मंदिरातून खाली उतरल्यानंतर इथे गा सभोवताली गार्डनसुद्धा खूप छान आहे. छान फुलाने इथे हे सजवलेलं आहे आणि खूप रंगबेरंगी गार्डनमध्ये फुलझाडेसुद्धा आहेत. त्याचबरोबर इथे मोरसुद्धा आहेत, खूप छान आहेत मोर. लहान मुलांना इथे खूप छान आवडेल. आणि छोटे छोटे असे हत्तीसुद्धा ठेवलेले आहेत. तर या गार्डनच्या थोडं पुढे गेल्यानंतर ही बघा, इथे आपल्याला कृष्णाची पालखीसुद्धा दिसते. ह्यामध्ये सुद्धा खूप सुंदर अशी कृष्णाची मूर्ती आहे आणि छोटे छोटे असे इथे स्पॉट दिलेले आहेत जिथे आपण छ-, खूप सारे फोटोज काढू शकतो. खूप छान इथे गार्डन इथे तयार केलेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की आवर्जून इथे दर्शनासाठी या. खूप सुंदर मंदिर आहे. हे मंदिर सकाळी साडेचार वाजल्यापासून पहाटे सुरू होतं, ते दुपारी एक वाजेपर्यंत असतं आणि त्यानंतर संध्याकाळी साडेचार वाजता सुरू होतं, ते रात्री नऊ वाजेपर्यंत हे मंदिर दर्शनासाठी खुलं असतं. तर हा टायमिंग तुम्ही लक्षात घेऊन मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी नक्की या. आणि इथे बुक स्टॉलसुद्धा आहे. या बुक स्टॉलवर तुम्हाला कृष्णाची वेगवेगळी पुस्तकंसुद्धा मिळतील. इंग्लिश, मराठी, हिंदी या तिन्ही लँग्वेजमध्ये इथे तुम्हाला पुस्तकं मिळून जातील. मंदिराचा संपूर्ण ॲड्रेस मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही सुद्धा तो ॲड्रेस बघा आणि नक्की या मंदिरात दर्शन घेण्यासाठी या. आणि तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि या व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.